हाय फ्रेंड्स, चला तर आपण उपवासाची राजगिऱ्याची पुरी बनवूया. बघा किती मस्त झालेले आहेत. तर आपण राजगिऱ्याची पुरी बनवायला सुरुवात करूया. मी दोन उकळलेले आलू घेतलेले आहे. आपण बॉईल करून घेतले होते आलू, किसून घेतले आलू. हे राजगिऱ्याचं पीठ आहे. तर आपण आलूमध्ये अद्रक आणि मिरचीचा पेस्ट टाकलेला आहे आणि थोडा बारीक चिरलेला सांबार टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. म्हणजे थोडंसं मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचालाही कमी म्हणजे. आणि थोडं थोडं पीठ टाकून, राजगिऱ्याचं पीठ टाकून आपण मळून घेणार आहोत. आलू आपण किसून घेतलेला आहे, त्यामध्ये जेवढं आवश्यक वाटते त्यानुसार आपण पीठ टाकत टाकत तो गोळा बनवून घेतलेला आहे. या पद्धतीने गोळा मळून घ्यायचा आहे. थोडंसं तेल लावून आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत पुरीसाठी. राजगिऱ्याचे पीठ आहे ते आपण राजगिरा आणि आलूची पुरी बनवून राहिलेलो आहोत. तर मी असं पुरी पात्र घेतलेलं आहे पुरी बनवायचं, पुरीची मशीन. त्यामध्ये आपण असं पॉलिथिन ठेवून पुऱ्या बनवून घेणार आहोत. आणि छान कडक गरम तेल करायचं आहे आणि त्या पद त्यामध्ये या पद्धतीने छान तळून घ्यायचं आहे. तयार आहे आपल्या राजगिराच्या पुऱ्या. तर ह्या आपण साबुदाण्याच्या खीरसोबत, दह्यासोबत किंवा चटणीसोबत किंवा आलूच्या भाजीसोबतही तुम्ही खाऊ शकता. तर तयार आहे आपल्या राजगिऱ्याच्या पुऱ्या.